सो हॅलो गाईज स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे NR GAMING. तर चला मित्रांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आपली स्पेशली महाराष्ट्राची लाडकी लालपरी. तर भावानं चला आता जरा थोडा एन्जॉय करूया. येऊ कशी वाटली भावानं तुम्हाला आपली लालपरी? एकदम नादच कडक खतरनाक आहे भावानो आपली लालपरी. पळायला पण खूपच डेंजर आहे. बघू शकता भावानो लय डेंजर आहे आपली लालपरी. कडकच एकदम. पळायला पण फटके ऐकत नाही गाडी तर भावानो चला चलत चलत जरा एक दोन स्टंट करूया. स्टंट करण्यासाठी आपण जागा हुडकू पहिल्यांदा भावानो. चला डोंगरावर जाऊया गाडी घेऊन आपली. अगं चढ चढ चढ. तर भावानो अर्ध्यात आपली लाल परी खाली घासत येईल. तर थोडं आपल्याला लांब जाऊन यावं लागेल भावानो. लांब जाऊन परत फास्ट येऊया. म्हणजे आपली लाल परी जरा हवेत पळल वर चढ चढल. तर फुल स्पीडमध्ये हाय स्पीडमध्ये आपली लाल परी वर आणलेली आहे भावानो. तर बघू शकता एकदम हाय डोंगरावर आणलेली आहे आपली लालपरी. सगळा नजारा बॅकग्राऊंड इथून दिसतोय भावानो. तुम्ही पण बघून घ्या. तर भावानो सगळ्यात उंच डोंगर बघू तिकडे जाऊया आपण. एकदम फास्टमध्ये. तर चला भावानो तिकडे डोंगर सगळ्यात मोठं दिसतंय. हाय अशी आपल्याला सणकत न्यायची भावानो. तर भावानो एकदम हाय स्पीड धरलेला आहे आपल्या लाल परीनं. कसली पिक्चर टाईप हवेत उडी मारलेली आहे बघा भावानो. एकदम डेंजरस.
तर भावानो आपली गाडी खड्ड्यात अडकलेली आहे. दोन मिनटं थांबा. रिवर्स काढायला चालू आहे. काढली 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 निघली निघली भावानो. तर सगळ्या मोठ्या डोंगरावर आलेला आहोत भावानो आपण. थोडी स्पीडमध्ये आणली होती आपण. तुम्हाला दाखवताना दाखवली भावानो. शेवटी आपण सगळ्या मोठ्या डोंगरावर आलेलो आहोत. बघू शकता वाहनो. तर भावानो डोंगर मोठा असल्यामुळे आपली गाडी अडकायला लागलेली आहे इथं. तर बघू आपण थोडी कोशिश करू. निघली तर निघली थोडी अडकलेली आहे वाहन आपली. तर भावानो खतरनाक प्रकारे अडकलेली आहे आपली लालपरी. खूपच गरजवलेली आहे पण तरी बी आपली लालपरी निघायचं काही नाव घेत नाही. खालून टोचन लागलेला आहे भावानो तिला. तर चला इथून पुढं नेक्स्ट भागमध्ये तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. तर आपल्याला एकदम हाईस्ट अजून वरी चढ चढायचा आहे भावानो. तर थोडा अजून प्रयत्न करू निघली तर चांगली गोष्ट आहे भावानो. तर भावानो लाल परी एकदम जाममध्ये अडकून बसलेली आहे. थोडा प्रयत्न करून बघू भावानो निघली तर निघली. तर भावानो थोडी थोडी नाजूक नाजूक हालायला लागलेली आहे. पण निघायचं काय नाव घेत नाही. तर भावानो परत एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईन. डबल इथून स्टार्ट करेन तुम्हाला दाखवतो. बाय.